हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, PRIYA'S KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी छान असं उपीट बनवणार आहोत. तर मी सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलेले आहे आणि रवा थोडासा सुरुवातीला कोरडाच भाजून घेतला होता मी. तर तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेली, कढीपत्ता, मिरची, हिरवी मिरची टाकलेली आणि उडदाची डाळ पण टाकलेली मी त्याच्यामध्ये. उडदाची डाळीमुळं छान आपण जसं हॉटेलमध्ये खातो त्या टाईपमध्ये लागतं आपल्याला चवीला. तर मी इथं कांदा पण टाकून घेतलेला आहे आणि मस्त कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि मग आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे भाजलेला. मी भाजून घेतलेला होता सुरुवातीलाच रवा. छान असं थोडा वेळ एक मिनिटभर असं छान परतून घ्यायचं आहे रवा तेलामध्ये. कांदा आणि सगळं मिश्रण जे आहे ते सगळं मिक्स करून छान रवा पण परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर मी साईडला पाणी पण गरम केलेलं होतं. ते पाणी गरमच पाणी टाकायचं आहे आपल्याला, थंड पाणी अजिबात नाही टाकायचं. तर गरम पाणी केलेलं मी आता टाकून घेते इथं. तर व्यवस्थित जेवढं आपल्याला जरा थोडासा पातळ करायचा असेल तर थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे. तर कोरडं कोरडं जर मोकळा मोकळा जर आपल्याला पाहिजे असेल उपीट तर थोडंसं कमी पाणी टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि एक मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं याच्यावरती. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी आणि थोडीशी साखर पण टाकायची. साखरेमुळं पण छान बाहेर जसं आपण खातो तसं हॉटेलमध्ये जसं मिळतं तसं छान लागतं, त्याच्यामुळं साखर पण टाकायची आपल्याला. सगळ्या चवी बॅलन्स होतात साखरेमुळे. आणि 1-2 मिनिट झाकण ठेवायचं, छान वाफ काढून घ्यायची एक. तर 2 मिनिट झाल्याच्यानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची. छान जशी आपल्याला आवडेल एवढी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर मी आता डिशमध्ये काढून घेते. झालेलं आहे आपलं उपीट, उपमा उपीट. धन्यवाद.